वर्षापूर्वी उल्लेख केला स्वतःहून की दोघांमध्ये कोल्ड वॉर सुरू असल्याचं सातत्याने भासवलं जात पुन्हा एकदा हा नरेटिव्ह सेट केलं जातो का अंग्रेज अभाय सरकार पुढे तरी टॅकल करण्यात अपयशी पडते ना बघा एक गोष्ट मी सांगू का विरोधकांशी आम्ही लढू शकतो आम्ही त्यांना चारे मुंड्या चित करू शकतो आम्ही मीडियाशी लढू शकत नाही मीडियात ताकद आहे आम्हाला चारे मुंड्या चित करायची त्याच्यामुळे रोज कोणीतरी एक वेगळी बातमी लावल्यानंतर आम्ही करायचं काय म्हणजे शेवटी आम्ही उत्तर देतो त्याच्यावर आम्ही खुलासा देतो विषय परत कोणीतरी म्हणजे मला तर कधी कधी आश्चर्य वाटत की विभागीय आयुक्तांनी एखादी गोष्ट स्टे केल्यानंतरही फडणवीसांचा शिंदेना दड न फडणवीसांना माहिती न शिंदेना माहिती न त्यांच्या लेव्हलला ना यांच्या लेवलला जरा थोडं मला वाटतं की तुम्ही विरोधकांची भूमिका पार पाडू नका तुम्ही भूमिका जी आहे ती अंकुश आमच्यावर राहील अशी भूमिका पार पाड जेव्हा जी बातमी ऐकतो मी जी जेव्हा जी जेव्हा वाचतो ऐकतो बघतो तेव्हा मी फोन करतो <laughs> फाईलच माझ्याकडे आली नाही आता <laughs> काय करायचं आता वॉर एकदम कोल्ड आहे देर इज नो वॉर आणि तुम्ही एक लक्षात ठेवा ज्यांनी एकनाथरावांना मला इतके वर्ष बघितलेलं आहे त्यांना हे लक्षात आलं पाहिजे की आम्ही आतल्यात काय करतो लक्षात ठेवा